आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींचा शोध घेण्यासाठी जिल्ह्यामध्ये विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने बुलढाणा उपविभागीय कार्यालय व आपत्ती व्यवस्थापन पथकाद्वारे खडकपूर्णा धरणातील अवैध उपसा करणाऱ्या मौजे इसरूल येथे आज दिनांक पंचवीस मार्च रोजी मोठी कार्यवाही करत चार बोटी नष्ट केल्या, अशी माहिती उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी दिली आहे. सदर कार्यवाही जिल्हा अधिकारी डॉक्टर किरण पाटील व उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली आहे. यावेळी तहसीलदार संतोष काकडे, संभाजी पवार, श्रीकृष्ण जाधव, मंडळ अधिकारी भगवानराव पवार, ग्राम महसूल अधिकारी योगेश भुसारी, नापोका विलास पवार, सुनील ढवळे, अनिल बोंद्रे, विनोद गिरी, नितीन काळे, महसूल सेवक प्रभाकर इंगळे, वाहन चालक संतोष भोपळे तसेच पोलीस विभागाचे प्रतिनिधी मंडळ अधिकारी तलाठी उपस्थित होते. तसेच ब्लास्टिंगसाठी सिंदखेड राजाचे उपविभागीय अधिकारी संजय खडसे, तहसीलदार देऊळगाव राजाचे वैशाली डोंगरजाळ यांचे सहकार्य लाभले.
अ, देऊळगाव राजा तालुक्यामध्ये खडकपूर्णा धरण आहे, त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर विस्तार आहे आणि बोटीच्या सहाय्याने अवैध रेती उपसा होण्याच्या अनेक तक्रारी या ठिकाणी प्राप्त होत आहेत. आपण खडकपूर्णाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांनासुद्धा वारंवार सूचना देत आहोत, त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही आणि म्हणून आज आम्ही महसूल विभागाच्या वतीनं या ठिकाणी शोध मोहीम राबवली. त्या ठिकाणी एन डी आर एफचं जिल्हा स्तरावरून पथक आलं, माननीय जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शोध मोहीम घेण्यात आली आणि आज इथं आपण बघताय की चार अ, इं बोटी आणि फाय चार फायबर इंजिन बोटी अशा एकूण आठ बोटी आपल्याला सापडलेल्या आहेत. त्या आता आपण नदीच्या काठा म्हणजे किनाऱ्यावर आणल्या आणि त्या ठिकाणी आपण जे आता दुसरं काही सोर्स नसल्यामुळे जिलेटिनच्या सहाय्याने आपण त्याचं अ, नष्ट करण्याची कारवाई त्या ठिकाणी करत आहोत.
आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही खडकपूर्णा धरणामध्ये अवैध बोटी शोधण्यासंदर्भात अ, बुलढाणा येथील अ, शोध व बचाव पथकातील पोलीस आणि त्यांचे कर्मचारी यांना बोलवलं होतं. तर सकाळपासून आमचे मंडळाधिकारी, तलाठी सर्वजण टीम घेऊन धरणात अ, अवैध अ, रेती उपसा करणाऱ्या बोटींचा शोध घेत होते. तर या ठिकाणी आम्हाला गारखेड या ठिकाणी चार फायबर बोटी आणि चार इंजिन बोटी सापडल्या आहेत. तर त्यामध्ये आता त्यांना नष्ट करण्याची कारवाई या ठिकाणी सुरू आहे. यापुढेही अवैध रेती उत्खनन करणाऱ्या बोटींविरुद्ध अशा स्वरूपाची कारवाई आमच्याकडनं करण्यात येईल.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.